हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत श्रीराम पुरोहित यांचे विचार. आजचा विषय आहे जमाखर्च आयुष्याचा.
सरत्या वर्षाच्या अखेरीस आपल्या आयुष्याचा जमाखर्च मांडण्याचा मोठा लाभ प्रत्येकाला मिळू शकतो. अधिक चांगल्या भाषेत यालाच सिंहावलोकन करणं असंही म्हणता येईल. या सिंहावलोकनातून आपलीच खरी ओळख आपल्याला होईल. आपल्याला नेमकं काय साध्य करायचं होतं आणि आपण प्रत्यक्षात नेमकं काय साध्य केलंय याचा वस्तुनिष्ठ आलेख आपल्याला यातूनच मिळू शकेल. मुळातच सर्व संतांच्या मतानुसार आपल्याला मिळालेला मनुष्य जन्म हा अत्यंत दुर्लभ असाच आहे. दुर्लभम त्रयमेवैतद् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रयः असं आचार्यांनी म्हणजेच श्रीमद आद्य शंकराचार्यांनी म्हटलेलं आहे. असाच विचार संत कबीर महाराजांनीही मांडलेला आहे. मनुष्य जन्म दुर्लभ है न मिले बार बार, तरुवरसे फलगिरे फिरन लगे डार असं त्यांनी आम्हाला बजावून सांगितलंय. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्वम पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुनः या सुभाषिताच्या माध्यमातनं हाच संदेश आम्हाला मिळतो. त्यामुळे आपल्याला प्राप्त झालेल्या या अमूल्य अशा नरदेहाचा उपयोग आम्ही खरंच सुयोग्य प्रकारे करतोय का याबाबत या निमित्तानं आपल्याला आत्मपरीक्षण करणं शक्य होऊ शकतं. जर आपण या नरदेहाचा उपयोग सुयोग्य प्रकारे केला नाही तर ती फार मोठी चूक असल्याचं मत सर्वच संतांनी व्यक्त केलंय. नरदेह ही कस्तुरी सुगंधे प्रसन्न श्रीहरी, ईश्वरास न अर्पिणे चोरी ही वैखरी ऐकावी अशा शब्दात शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांनी आम्हाला सावध केलंय. याच मानवदेहाचा सुयोग्य उपयोग करून घेतल्यास नराचा नारायण व्हायला मुळीच वेळ लागत नाही. मात्र आम्ही खरंच तसं करतोय का याचा आढावा घेण्याची सुवर्ण संधी आपल्याला या निमित्तानं मिळेल. नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, ते देवची होय म्हणती ते होती, परी कान चित्ती धरावे असा प्रश्न संत तुकाराम महाराज आम्हाला विचारतात. याचाच अर्थ म्हणजे सुयोग्य आयुष्य ही बाजू जमेकडे राहिली पाहिजे आणि आयुष्याचा दुरुपयोग ही खर्चाची बाजू ठरेल याची रास्त जाणीव आमच्या मनात कायम राहिली पाहिजे असं सर्वच संतांना वाटतं. सारांशानं आपल्याला असं म्हणता येईल की आपल्या आयुष्याच्या जमा खर्चात दुरुपयोगी ठरलेला वेळ किंवा असं आयुष्य हे खर्च या बाजूला राहील आणि सदुपयोगी ठरलेला वेळ किंवा असं आयुष्य हे जमेच्या बाजूला राहील. आपल्या जीवनात येत असलेल्या मानापमान, निंदास्तुती, आर्थिक लाभहानी, शरीरातील अपाय उपाय इत्यादी बाबींचा परिणाम हा हळूहळू झटकून बाजूला ठेवण्यामुळे आपली खर्चाची बाजू ही कमी होऊ लागेल.
आयुष्याच्या जमा खर्चातून निर्माण होणारा आढावा हा जेव्हा वैराग्याचे लाभ आपल्या पदरात टाकतो त्यावेळी तुका म्हणे हित होय तो व्यापार असं श्री तुकाराम महाराजांनाही म्हणावंसं वाटतं. याच संदर्भात तुका म्हणे हेची आश्रमीचे फळ परमपदबळ वैराग्याचे हा तुकोबारायांचा महत्त्वाचा संदेशही विचारात घ्यावा लागतो. कारण आपल्या आयुष्याच्या जमा खर्चाच्या अखेरीस वैराग्याचं बळ हे आपल्याला नफा म्हणून मिळवायचं असतं. आजपासून आपण हाच निश्चय मनोमन करूया.
जमाखर्च आयुष्याचा श्रीराम पुरोहित यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.